यवतमाळमधून मोठी बातमी समोर येते. भाविकांच्या वाहनाचा भीषण अपघात झाला आहे. पुसद वाशिम मार्गावरील सत्तरमाळ घाटात टोयोटा चारचाकी वाहन झाडावर आदळून भीषण अपघात झाला. या अपघातात 2 भाविकांचा जागीच मृत्यू झाला आहे. घटनेबाबत अधिक माहिती अशी की अहिल्यानगर येथून टोयोटा चारचाकी वाहनाने 8 प्रवासी प्रवास करत होते. हे अहिल्यानगर येथून माहूरका रेणुका मातेचे दर्शन घेऊन पुन्हा अहिल्यानगरकडे जात होते. ते वाशिम मार्गे पुसदकडे येत असताना चालकाला अचानक झोप लागल्याने हे चारचाकी वाहन सागाच्या झाडावर आदळून भीषण अपघात झाला. ही घटना पहाटे 6 वाजताच्या सुमारास घडली. घटनेची माहिती मिळताच स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेतली. खंडाळा पोलीस देखील अपघातस्थळी दाखल झाले. अपघातग्रस्तांना स्थानिकांच्या मदतीने वाशिम आणि पुसद येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. या अपघातामध्ये 6 जण गंभीर जखमी झाले असून दोघांचा जागीच मृत्यू झाला आहे. मृत आणि जखमींची नावं अद्याप समोर आलेली नाहीत.